ही दिनचर्या दिवाळीच्या आधीच्या दिवशी. मला हे जे आणलं ना, हे मला आहे ना ट्रॉल्यामध्ये कापून टाकायचं होतं मापं घेऊन. याच्यामध्ये माझे दोन तास गेले, कारण हे बऱ्याच दिवसाचं आणायचं होतं आणि ते राहून जात होतं. आलं तर म्हटलं दिवाळीच्या पहिले आपल्या प्रत्येकीलाच आहे ना असं वाटतं हे करू का ते करू. प्रत्येक ताईंना इतके काम असतात ना, त्या खरंच थकून जाते आणि त्यांना जर थोडी मदत मिळाली तर खूप छान असते. तसंच हे करंज्या ताईकडे ताईं मी भरत होती आणि सोबत आम्ही जेवण पण तिकडेच होतो, म्हणजे बरंचसं काम सोपी झालं होतं. आणि सोबत कामं जर मदतीला असेल ना कोणी तर खरंच कामं खूप सोपे होतात. आणि ही आठवण आली लहानपणीची, कारण आम्ही एकमेकींच्या घरी भरपूर अशा करंज्या भरायला जायचो. गावामध्ये होती ती आहे पद्धत आणि दोन दोन पायल्याच्या करंज्या भरायचो आम्ही. त्याच्यामुळे इतकी सवय झाली होती ना, एक पापडी लाटली मधातून काप कापायचं, कारण याच्यामुळे दोन करंज्या तयार होतात आणि हातावर भरून छान असं पाणी लावून त्याची करंजी तयार करायची. नंतर हे झाडाकडे बघून आहे ना माझं दिवसाची सुरुवात खूप सुंदर होते आणि फुलाचा रंग खूप गडद आला होता. मी म्हटलं होतं माझी इच्छा पूर्ण झाली, कारण मी व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मला हे फुलाचं झाड मिळालं तर किती चांगलं होईल आणि खरंच मिळालं. आणि मला आहे ना पहिलं तर फुलं लावडायला खूप आवडायची केसामध्ये माळायला, पण आता काय होते इतके सुंदर फुलं झाडावर दिसतात ना, ते तोडायची इच्छाच होत नाही. तरी जास्त उमलले ना ते एक दोन कधीतरी उमल घेत असते मी. नंतर घरामध्ये आहे ना कचरा आणि पसारा कुठून येते काही समजतच नाही. कितीही झाडा धूळ ही येतेच, दारं बंद असतात तरी तरी पण कुठून येते हे मात्र कळत नाही. आणि आपण स्वच्छता करत राहिलो ना घरात लक्ष्मी तर नांदतेच आणि प्रसन्नही वाटते. पण आपण आहे ना बऱ्याच जणी अशा आहे की आपल्या कामामध्ये इतक्या दंग होतात ना, त्या खाण्यापिण्याला विसरून जातात, पण खाऊन पिऊन कामं करायचे. आणि सीताफळ माझ्या खूप आवडीचं फळ आहे, तसंही म्हटलं जास्त लवकर हे खराब होतात आणि काही दिवसासाठीच हे फळ येते, म्हणून मी याचा आनंद खूप छान घेत असते. आणि त्याच्यानंतर आहे ना मी बघा आईच्या साडीला फॉल लावत होती, कारण ही साडी मी म्हटलं दिवाळीला नरम आहे ना, त्याच्यामुळे घालायला बरी पडन. कारण यावर्षी आहे ना दिवाळी आली पण तरी थंडीचं काहीच पत्ता नाही. नाही तर पहिले असे म्हणायचे की माडीला माड्याभर आणि दिवाळीला गंगाडभर थंडी राहते, अशी जुनी म्हण होती. आणि पण आता कशाला थंडी पण कमी झाली, आता काय माहीत खूप दिवसांनी सुरू होईन तर मग तिकडे लांबेल ते असं मला वाटते. पण खूपच गरमी होत आहे एवढ्यात. आणि सर्वांच्या साड्या भरपूर मशीनमुळे फायदा झाला, खूप पैसे वाचले, कारण बऱ्याच साड्या होत्या यावेळेस आमच्या तिघींच्या. सर्व साड्या पिको केल्या, काही साड्या ताईनं वरून फॉल लावला तर काही मी केल्या. आणि आता त्या रांगोळी काढत आहे, ते व्हिडिओ आहे ना नंतर येईल दिवाळीच्या दिवशी. तोपर्यंत बघा आता थोडंसंच राहिलं होतं आणि मला ताईकडे जायचं होतं, कारण आमचा जेवणाचा टाईम झाला होता, दोन वाजत आले होते. आणि मी घरी आली थोड्या वेळ. सोबत असले ना तर खरंच एवढंच जड जात नाही जेवढं एकटीला जाते, कारण एकटीला सर्वच गोष्टी बघावं लागत असते. पण सणाच्या वेळेस जरी सगळ्या सोबत असल्या ना तरी खूप फायदा आपला होत असतो, लवकर कामं होतात. आणि प्रत्येक ताईला आहे ना खरंच म्हणावं लागेल, ती खरंच घरातलंसुद्धा बघते, बाहेरचंसुद्धा बघते आणि दोन पैसे कमावायचा कमावण्याचा विचारसुद्धा करते काही ना काही. आणि ज्या काही कमवण्यात म्हणजे घरच्या घरी करतात ना त्या पण काही कमी नाही बरं, त्यांचं तर दिवसभर मेहनत असते. कारण कोणी जो जॉब वगैरे करते, बाहेर जाते, त्यांना एक वेळ असते, या वेळात कामं संपून जायचं असते, त्यांना तर खूप जास्त त्रास होते. पण आपल्याला असं आहे घरी असल्यामुळे दिवसभर तेच ते कामं करत राहावं लागते आणि तेच ते कामं करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही प्रत्येकाचं करणं म्हणजे. त्याच्यामुळे आपण स्वतःचीसुद्धा काळजी घ्यायला पाहिजे या सणासुदीच्या दिवसात, कारण बऱ्याच जणी भरपूर कामं करतात, नंतर आजारी नाही पडायला पाहिजे. आपल्या आरोग्याची काळजी घेऊन करा असं मला वाटते. जे माझ्या मनामध्ये आलं ना ते मी बोललो ताईंना, काही वाईट वाटलं वाटलं असेल ना तसं माफ करा मला. आणि चला आता पुढचा व्हिडिओ दाखवते काय सुरू आहे ते. तर तुम्हाला सुख समृद्धी आणि आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना, कारण आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. आरोग्य जर चांगलं असेल ना आपण सर्व गोष्टीचा आनंद घेऊ शकतो. आरोग्य जर नसेल ना तर कोणतेही कितीही आनंद असू द्या तो आपल्याला काहीच घेता येत नाही, कारण कोणतंही दुखणं एकदा आलं ना तर ते खूप असते, म्हणून दुखण्याचं तुम्ही नाव काढत नाही. सर्वांना खूप खूप शुभेच्छा तुम्हाला दीपावलीच्या. आता हे दीपावली होईपर्यंत नंतर भाऊबीजेसाठी बहीण भावाकडे जायच्या तयारीत लागेल. आणि प्रत्येकीला आहे ना दोन दिवस असो का एक दिवस असो माहेरी जाण्याचा उत्साह आणि आनंद वेगळाच असतो ताईंनो, प्रत्येकीचंच आहे. कारण काय माहीत माहेर हे एक वेगळंच पडते, किती दोन दिवस गेलं ना तरी काही जरी असलं ना ते खाण्यापिण्यामध्ये सुद्धा आपल्याला आनंद मिळत असतो. आणि नंतर मी झाडू वगैरे मारला आणि कुठेही आली ना ह्या झाडांशिवाय माझं होत नाही. माझं लक्ष असते आज झाडं कोण सुकलं, पाणी कमी झालं का, जास्त झालं का. नंतर बागेमध्ये पाणी द्यायला जाते, ते पण तुम्हाला दाखवते थोडंसं. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला सांगा.
दिवसभर फटाक्यामुळे खूप आवाज येतात आणि मी रात्रीच्या वेळी पाणी द्यायला आले बघा, कारण नाही ना दिवसभर होतच नाही या सणामुळे पाणी वगैरे द्यायला. चला बागेमध्ये पटकन मस्त पाणी देऊन देते आता. पटकन पहिले काम करावं लागते ना तर असं करावं लागते मेहनत, तेव्हा छान छान फुलं वगैरे बागेमध्ये येतात आपल्या.
व्हिडिओ आवडला असेल चॅनल लाईक सबस्क्राईब करा. सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. असा साथ देत रहा.